वाढत्या तापमानामुळे शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला कांदा सडला कांदा फेकण्याची आली शेतकऱ्यांवर वेळ वाढत्या तापमानाचा फटका धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून कांद्याला हमी भाव या आशेने चाळीस साठवून ठेवलेला कांदा अखेर सडून गेल्याने हा कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे धुळे तालुक्यातील उडाणे गावातील अनेक शेतकऱ्यांनी सडून गेलेला कांदा आपल्या शेतातच फेकून दिला असून कांद्याला हमीभाव मिळेल तसेच निर्यात बंदी उठेल या आशेवर आपण कांदा चाळीस साठवून ठेवला होता मात्र कांद्याचे झालेले नुकसान बघता सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे धुळे जिल्हा प्रतिनिधी महेश्वरी सिसोदे माझं नाव निंबा जयदेव बागुल काय नेमकं कांदा किती आपण पिकवला होता काय नेमकं कांदा मी जवळपास चार एकर लावलेला होता साहेब चार एकर मध्ये आलेला बरोबर आलेला आहे कांदा पण कांदा येऊन तो कांदा वातावरण जास्तच टेम्परेचर असल्यामुळे कांदा थांबला नाही आणि जर त्याच वेळेस जर कांदा विकला असता भाव राहिला असता तर मी त्याच वेळेस हा कांदा विकला असता चाळमध्ये भरण्याची गरज आली नसती पण शासनाने कांद्या निर्यातच उठवली हो नाही त्याच्यामुळे ही वेळ आली चाळमध्ये भरण्यास आता एकच महिना जवळजवळ झालेला आहे एक महिन्यातच पूर्ण कांदा काढून फेकावा लागलेला आहे पण काय नाही आता शासनाने आमच्याकडे पाठच फिरवलेली आहे त्याला काय करणार याच तुम्ही आता मागणी काय तुमची आता मागणी एकच आहे जो आता समजा माझं जे वैयक्तिक नुकसान झालेलं आहे ते तर शासन काही भरून देणार नाही पण जे आता माझे बाकी शेतकरी बांधव राहिलेले आहेत त्यांचं तरी नुकसान करू नये असं माझं शासनास विनंती आहे आणि मोदी सरकारला आवर्जून विनंती आहे तर असं कधीच शेतकऱ्याचं नुकसान करू नये बा अशी माझी शासनास विनंती आहे उद्याला मोदी सरकारचा तिसरा शपथविधी होणार आहे काय आहे आपल्याला काय अपेक्षा मोदी सरकार जवळ माझी अपेक्षा एकच आहे तर शेतकऱ्यांना एवढंच काही वाऱ्यावर किंवा धारीवर धरू नये ही माझी शेतकरी म्हणून मोदी सरकारला विनंती आहे